हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, एक तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलो खास मुंबईमधून. आपले आपले सबस्क्रायबर काका आहेत एक, मुंबईला राहतात, योगेश्वरी का जोगेश्वरीच्या इकडे. आणि आपण त्यांना पक्षी दिले होते आणि आज पण त्यांना पक्षी दिलेत मित्रांनो. चार पटड्या दिल्या होत्या काल मागच्या वेळेस, एक खूड आणि आबा दहा बारा अंडी दिली होती. आणि आज पण दोन कोंबड्या आणि परत पाच सहा अंडी दिलेत मित्रांनो. आणि त्यांच्याकडून आपल्याला फणस भेटले होते त्याच गाडीमध्ये रिटर्न. तर त्यांच्या इकडचा एक एरिया आहे जे तिथे राहतात आणि तिथे कोंबड्या वगैरे त्यांनी सांभाळलेल्या आहेत आणि आपण दिलेल्या कोंबड्या वगैरे कशा फिरतात काय नाही आणि तिकडचा परिसर, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत. तर तो व्हिडिओ मी आता पुढे दाखवत आहे मित्रांनो, तर नक्की बघा आणि नक्की आवडेल तुम्हाला सुद्धा. आणि आपले पक्षी तिकडे किती मस्त फिरत आहेत ते पण तुम्हाला पाहायला मिळतील, त्यांचेही पक्षी पाहायला मिळतील. तर नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका मित्रांनो. Thank you, thanks for watching, धन्यवाद.
बघा तुमच्या कोंबड्या कशा खेळत राहिल्यात मस्तपैकी. ऐ शाबाश. ही तुमची कोंबडी आहे, मस्त फिरत राहिलेली आहे. हे नारळाचे झाड, क्रिसमस ट्री, हे आंब्याचे झाड, याला आंबे हापूस आंब्यासारखे आंबे लागतात. हे आहे आंबा. या आंब्याचं नाव माहीत नाही, पण हा हापूस आंबा कसा असतो तसा साखर आहे, साखर. हे दुसरा आंबा, हा तोतापुरी आंबा. तोतापुरी लांब लांब असतात ना, तो आंबा आहे तोतापुरी. आता ते फळ दाखवलं नाही मी, तर अर्धा अर्धा किलोचा आंबा आहे तो. हे जांभळाचं झाड, असे जांभळे येतात की माणूस हडबडून जाईल. जांभूळ. हे फणस, हा काफा आहे, काफा, याला काफा म्हणतात, काफा. वर भरलेला आहे गच्च वरती, कळलं का?
हे आईने लावलेलं नारळाचं झाड आहे. याच्यात नारळ तुम्हाला पाठवत राहिलं दोन. हे फुल नारळ आहेत. हा बरखा बघा, हा बरखा बरखा. हे दुसरं नारळाचं झाड आईने लावलेलं. हे चिंचाचं झाड मी लावलं. हे तीन नारळ, तीन नारळ लावले मी. हे तुमचं ह्याचं शंकराचं काय म्हणतात त्याला, शंकराला लागतात ना सोमवारचे पाला, तीन पानं, हे त्याचं झाड आहे. हे नारळ, हा आंबा, हे पण नारळ, हे कडुलिंब, हे आंबा, हे नारळ आणि मोठे झाडं नारळाची, जे तुम्हाला आता मी पाठवत आहे ना नारळ, हे ह्या झाडाचे नारळ आहेत. बघा आमचा फार्म हाऊस. हे चर्च आहे आमचं, चर्च, इमॅन्युएल चर्च, इमॅन्युएल. हे इकडचा पसारा बघा, ग्राउंड किती सुंदर जागा आहे बघा. बघा हे हा कंपाऊंड मधला नजारा आहे हा. हे कंपाऊंड आहे. हे समोर आमचं घर बघा. हे कोंबड्या कशा ह्या ठिकाणी राहतील फरफराटमध्ये. असा हा माझा फार्म हाऊस आहे. बघितलं ना? हे बाजूला रेल्वे चालली, रेल्वे रेल्वे आणि त्याच्या बाजूला ग्रँट रोड स्टेशन आहे. घराच्या वाकून बघितलं ग्रँट रोड स्टेशन दिसतंय. Grant road station Mumbai. पाच भारी आहे यांचं काम. अंडे आणायचं ठेवायचं काम नाही, भारी आहे. हे रे कुमारी.